प्रहार पक्षाचे उमेदवार दिनेश_बुब यांचे मुख्य प्रचार कार्यालय खापर्डे बगीचा येथील न्यू आझाद गणेश मंडळ येथे आहे. दिनेश_बुब यांचं प्रशस्त प्रचार कार्यालय सज्ज आहे. येथे कार्यकर्ते प्रचार कामात व्यस्त आहेत. दिनेश_बुब यांच्या कार्याचे फलक बॅनर लावून माहिती देण्यात आली आहे. आमदार बच्चू कडू उमेदवार दिनेश_बुब यांची समाजसेवा बघून पुण्यातील दिव्यांग ज्येष्ठ नागरिक प्रचाराला आल्याची प्रतिक्रिया दिली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पंखे, प्रशस्त डोम अशा प्रचार कार्यालयाचा थेट आढावा घेतला सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
amravati Lok Sabha निवडणुकीच्या प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. सर्व पक्षांना, इतर अपक्षांना चिन्हाची वाटपसुद्धा निवडणूक आयोगाने काल स्पष्ट केलेले आहेत आणि वितरित केल्यानंतर आता पुन्हा प्रचाराला वेग धरलेला आहे. संपूर्ण पक्षाने आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज भाजपा असो, काँग्रेस असो, इतर पक्षाने सुद्धा नारळ फोडून आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. amravati जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरण कसं राहणार, कोणत्या पक्षाची कोणत्या पक्षासोबत थेट लढत होणार, हे संपूर्ण आपण आढावा सिटी न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देणार आहोत. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आपल्या amravati जिल्ह्यातील पक्षांच्या उमेदवारांनी प्रचार कार्यालयामध्ये कोणकोणती व्यवस्था केलेली आहे याच पद्धतीने आपण आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम पोहोचलो आहे आपण amravati शहरातील इरविन हॉस्पिटलच्या बाजूले असलेल्या दिनेश_बुब जे प्रहारचे उमेदवार आहेत त्यांच्या या मुख्य प्रचार कार्यालयामध्ये. प्रचार कार्यालय हेच आहे. याच कार्यालयापासपासनं गेल्या अनेक वर्षापासनं न्यू गणेश आझाद मंडळचं नाव लौकिक आहे. विदर्भात येथूनच भव्य अशी बाप्पांची मिरवणूक, विसर्जन मिरवणूक काढण्यात येत आहेत. त्याच स्थळी प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब यांचं मुख्य प्रचार कार्यालय आता थाटलेलं आहे. प्रवेशद्वारासमोरच छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी आरूढ मूर्ती या ठिकाणी विराजमान झालेली आपण पाहत आहात. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते छत्रपती पती महाराजांचं, शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आतमध्ये प्रचार कार्यालयामध्ये शिरत असतात. याच ठिकाणी दिनेश_बुब हे गेल्या अनेक वर्षापासनं शिवभोजन जे दहा रुपयामध्ये गरीब नागरिकांना, रुग्णांना सुद्धा याच स्थळी अनेक वर्षापासनं भोजन व्यवस्था केली जात आहे. त्याच स्थळी आपण दाखल झालेलो आहेत. मुख्य प्रचार कार्यालय, प्रहारचे उमेदवार दिनेश_बुब आणि संपूर्ण पदाधिकारी आपल्या प्रचार कार्यालयामध्ये जुटलेले आहेत. आज दिनेश_बुब आणि प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू हे प्रचार कार्य कार्य करण्याकरिता गणोजा देवी येथे गेल्याची माहितीसुद्धा समोर आली आहे.
प्रहारचे कार्यकर्तेसह दिनेश_बुब यांचे सुद्धा कार्यकर्ते आपापल्या कामामध्ये प्रचार कार्यालयामध्ये व्यस्त झालेले आहेत. चहा पिण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्थासुद्धा आणि दिनेश_बुब यांनी केलेल्या संपूर्ण कार्याचं थेट फलकांद्वारे बॅनरच्या माध्यमातून आपण बघत आहात. तीन हजारच्या वर नेत्ररुग्णावर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा विक्रमसुद्धा करण्यात आल्याचं थेट फलकावर आपण बघत आहात. तालुकास्तरीय कार्यकर्ता मेळावासुद्धा प्रहारच्या वतीने याआधी घेण्यात आले होते आणि संपूर्ण सामाजिक सेवा असो, रुग्ण सेवा असो, संपूर्ण कार्याचं थेट याच प्रचार कार्यालयामध्ये दिनेश_बुब यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. बाप्पांच्या आगमनाची आणि विसर्जनाची भव्य तयारीचं आणि त्याच माध्यमातून रक्तदान शिबिर हे फलकसुद्धा आपण बघत आहात. अनाथ मुलींना आर्थिक सहाय्य असेल आणि रक्तदाते म्हणून maharashtra सरकारच्या वतीने सुद्धा दिनेश_बुब यांचा गौरव केला होता. संपूर्ण सामाजिक कार्याची माहिती संपूर्ण या फलकाद्वारे, बॅनरद्वारे देण्यात आलेली आहेत. कार्यकर्ते दिनेश_बुब यांना निवडून आणण्याकरता व्यस्त झालेले आहेत आणि याच स्थळी आता प्रचाराला सुरुवात झालेली आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकरिता पाण्याची व्यवस्था, कार्यकर्ता असेल, ग्रामीण भागातील सुद्धा कार्यकर्ते असेल त्यांच्याकरिता पाण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्थासुद्धा करण्यात आलेली आहे आणि चर्चा याच प्रचार कार्यालयामध्ये होताना दिसून येत आहेत. संपूर्ण कार्यकर्ते, प्रहारचे कार्यकर्ते, दिनेश_बुब समर्थक त्यांचेसुद्धा कार्यकर्ते व्यस्त झालेले आहेत.
निघाली
जाणून घ्या प्रतिक्रिया.
अडीच लाखांना पुढे आहे शिट्टी, अडीच लाखांना पुढे आहे शिट्टी. सतराशे गावं आहे, सतरा हजार गणपती मंडळ आहे. एका गावात दहा मंडळ, एका गावात दहा मंडळ, सतराशे गुणीला दहा करा, सतरा हजार गणपती मंडळ. तालुका लेवल, जिल्हा लेवल सात हजार मंडळ. दोन हजार चोवीस साल आहे, चोवीस हजार मंडळ आहे. एका मंडळाचा दोनशे वोट धरा, चोवीस हजार गुणीला दोनशे करा, चार लाख आठशे हजार. साठ टक्के मतदान झालं तर अडीच लाखांना पुढे आहे दिनेश_बुब.
लढत कोणाशी होणार? लढत दिनेश_बुबची लढत कोणाशी होणार आहे?
हा
लढत कोणासोबत राहणार आहे?
वानखडेसोबत कमळावर भुंगा बसणार आहे, लक्ष्मीनी बसणार.
प्रतिक्रिया दिनेश_बुब समर्थक दिनेश_बुब निवडून येणार अशी स्पष्ट भूमिका आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. काय प्रतिक्रिया राहील? आपण प्रचार कार्यालयामध्ये आपण आहात, संपूर्ण पदाधिकारी काम कामामध्ये झुंजले आहात, दिनेश_बुब यांच्याबद्दल काय?
दिनेश_बुब हे अगदी समाजसेवक आहे. त्यांच्या वडिलापासून त्यांना मंत्र दिलेला आहे समाजसेवेचा, कारण की जे त्यांचे वडील होते डॉक्टर साहेब, त्यांनीसुद्धा एक नाममात्र फी वीस रुपयात पेशंट चेक करून औषध द्यायचे. त्यांचाच मंत्र घेऊन ते पुढे वारसा घेऊन चालले. तर आज वीस वर्षापासून ते महानगरपालिकेचं सुद्धा नेतृत्व करत आहे. पण महानगरपालिकेचं नेतृत्व हे नगरसेवक म्हणून त्यांनी आजपर्यंत केलं नाही, तर समाजसेवक म्हणून केलं. आणि पूर्ण maharashtraत नव्हे तर भारतात गणपती बसतात, पण गणपती उत्सव हा फक्त लोक दहा दिवस करतात. पण दिनेश_बुब हे गणपतीच्या माध्यमातून बाराही महिने इथं निशुल्क जेवणाची व्यवस्था, पेशंटला राहण्याची व्यवस्था, थंड पाण्याची व्यवस्था, ज्याच्या आता शिवभोजन जे माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी जे सुरू केलं होतं दहा रुपयात शिवभोजन, तर ज्या लोकांकडे दहा रुपये नसतील त्यांना निशुल्क जेवणाची व्यवस्थासुद्धा या मंडळामार्फत केली जाते. आणि या मंडळाचे कार्यकर्ते सर्व दिनेश बुबच्या माध्यमातून रुग्णसेवा असो किंवा कुठलंही आंदोलन असो, अन्यायाविरुद्ध लढा हा दिनेश बुबचा मंत्र आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या समर्थनात उतरलेला आहे. आणि संपूर्ण जिल्ह्याचे शिवसैनिक, वरिष्ठ पदाधिकारी सोडून संपूर्ण जिल्ह्याचे शिवसैनिक दोन्हीही गटाचे, शिंदे गट असो किंवा उद्धव ठाकरे गट असो, हे सर्व मते दिनेश बुबला मतदान करून, जनमतांना मतदान करून बहुमताने निवडून आणतील अशी माझी, मी एक उद्धव ठाकरे गटाशी निष्ठ, मातोश्रीशी निष्ठ आज आहे, उद्याही आहे आणि भविष्यातही मातोश्रीची निष्ठता राहिली. पण हा गड वीस वर्षापासून नव्हे तर तीस वर्षापासून इथे शिवसेना लढली आणि पंचवीस वर्ष आपण इथं जिंकलेलो आहे. मागच्या वेळेला निसटता पराभव झाला तीस पस्तीस हजार मतांनी. त्या त्या पराजयाचा आम्हाला भरून काढण्याचा आहे. आणि जो ह्या इथल्या उमेदवारांनी जो मागच्या वेळेस नौटंकी करून आणि पूर्ण पाच वर्ष जनतेचा छळ केला, मागच्या वेळेस त्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आल्या होत्या, यावेळेस त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कमळ घेतलं. पण जे कमळ त्यांनी घेतलं ते कमळचे लोकंसुद्धा त्यांच्यासोबत नाही आहे. त्यांचंसुद्धा आतून आणि संपूर्ण इथं जे पंचेचाळीस नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्याच्यातले पन्नास टक्क्याच्या वर नगरसेवक आजच आमचं काम करून राहिले. चिन्ह शिट्टी भेटायच्या आधीपासून फक्त दिनेश बुबचा प्रचार करून राहिले. उद्यापासून ते शिट्टीचा प्रचार करतील भाजपचे सुद्धा लोक. आणि तुषार भारतीची परिस्थिती तुमच्या मीडियासमोर सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा सांगितलेलं आहे का राणा ज्या स्टेजवर राहतील त्या स्टेजवर तुषार भारती राहणार नाही. याच्यावरून तुमचं समजून घ्या की संघाचे लोकसुद्धा त्या उमेदवारीच्या विरोधात आहे. त्याच्यामुळं आमचा विजय निश्चित आहे आणि काँग्रेसचा उमेदवार इथे चालणार नाही.
हे सुद्धा आम्हाला माहीत आहे.
लढत थेट लढत कोणासोबत होणार आहे?
लढत आमची काँग्रेससोबत होणार आहे. राणा ह्या तिसऱ्या नंबरच्या उमेदवार आहे, कारण की भाजपचे लोकंसुद्धा आमच्यासोबत आहे. प्रहारचे दोन्हीही आमदार मेळघाटमधून आम्ही नंबर वनची लीड घेणार आहे. दर्यापूर अंजनगाव आमच्यासोबत आहे पूर्णपणे. जिथले बळवंत भाऊ आमदार आहेत तिथलासुद्धा मतदार आमच्यासोबत आहे. आणि amravati शहरात आणि पु-, संपूर्ण जिल्ह्यात दिनेश_बुब हा व्यक्ती कोण आहे हे सांगण्याची गरज नाही. सर्व समाजाला चालणारं नेतृत्व आहे. हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, पाटील असो, मांग असो, मातंग असो, अगळवती जातीच्या समाजाला, सगळ्या समाजाला चालणारा उमेदवार हा फक्त एकमेव पर्याय म्हणून दिनेश_बुब आहे.
मी आलो इथं पुण्यावरनं खास बच्चू भाऊंचा आणि दिनेश_बुब सा साहेबांचा प्रचार करण्यासाठी आणि ते माझ्यासाठी खूप देव माणूस आहेत, कारण त्यांच्या शब्दावरती मी इथं आलेलो आहे. आणि ते मला मुंबईमध्ये अंबानी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आता इलेक्शन झालं की, त्यामुळे मी त्यांना देव मानतो. मला ते देवासारखे आहेत आणि माझा पूर्ण विलाज ते करणार आहे. जगात माझं कोणी नाही. माझे आईवडील जे असेल ते सगळे बच्चूभाई कोव आणि दिनेशभाई बुब आहेत. अजून काय,
प्रसार प्रसार प्रचार कसा करणार आता आपण?
आता मी जर चा चांगला झालो, चालायला लागले, मी मरेपर्यंत बच्चूभाई आणि म- दिनेश भाऊंचा प्रचार करणार आहे, चालायला लागले की.
हे जे आतापर्यंत समजा जो चर्चा चालू होती, एक सर्वात मोठा विषय तर म्हणजे असा आहे का amravati त जो किराणाचा विषय आहे, आता फक्त आता एकच विषय राहिला का यांनी यांचे बॅनर, फोटो आणि थैल्या देऊन लोकांना एक याने लोकांच्या समोर त्या जनतेची दिशाभूल अशी केली का त्यांना किराणा देऊन, थैली देऊन त्यांना चार जणांसोबत जाणं शिकवलं. आजपर्यंत amravati जिल्ह्यामध्ये कितीक लोकांना माहीत आहे का दिनेश भाऊ किराणा वाटप करतात? हा आजपर्यंत तुम्हाला दहाही लोकही सांगतील नाही का दिनेश भाऊ किराणा वाटतात, हा कारण माहीतच नाही आहे. उजव्या हाताने केलं दिनेश भाऊचं, डाव्या हातालाही माहीत नाही की त्यांनी काय केलं. इथनं किती वर्षापासनं, याच्या अगोदर हे तर आता चालू केला यांनी किराणा वाटप, इथून तर किती वर्ष आधीपासून किराणा वाटप होतं.
माझा प्रश्न आहे, दिनेश_बुब करतात काय?
दिनेश भाऊ हे फक्त समाजसेवा करतात. दिनेश भाऊचा कोणता दोन नंबरचा धंदा नाही. दिनेश भाऊ कोणता म्हणजे प्रॉपर्टी ब्रोकर नाही. दिनेश भाऊ लँड माफिया माफिया नाही. दिनेश भाऊच्या फक्त आजोबापासून हा बुब घराण्याला भेटलेला वारसा आहे. यांचे आजोबाही तेच काम करत होते. यांचे वडील वीस रुपये फी घेत होते, फक्त डॉक्टरकी करत होते. आणि जर ते नसले, ते वीस रुपये नसले तरी त्यांची ट्रीटमेंट करत होते. त्याला गाडीला जायला जर इथं एक माऊलीचा पेशंट आला होता, त्याच्याकडे फक्त पन्नास रुपये होते. त्याला डॉक्टर साहेबांनी विचारलं, म्हणे हे औषध घ्यायचे आहे. तर तो म्हणे डॉक्टर साहेब फक्त माझ्याकडे पन्नास रुपये आहे. तर म्हणे पन्नास रुपये तुझ्याजवळ ठेव. त्यांनी त्यांच्याजवळचं औषध दिलं काढून डॉक्टर साहेबांनी. डॉक्टर साहेबांनी म्हटलं हे औषध ठेव, तू जेवण केलं का, तू नाश्ता केला? तो म्हणे डॉक्टर साहेब पन्नासच आहेत. तर डॉक्टर साहेबांनी त्यांना त्याला आणखी शंभर रुपये दिले. डॉक्टर साहेबांनी त्याला सांगितलं तू पहिले आधी नाश्ता करून ये, चहा पिऊन ये, त्याच्यानंतर हे औषध घे. आणि जहासाठी त्याला आणखी पैसे दिले की परत तू ये जो, परत दाखवजो, पैसे घेऊन आणू आणू नको तू. त्याला फीजही नाही घेतली डॉक्टर साहेबांनी, स्वतःजवळचे पैसे दिले होते. डॉक्टर साहेबांनी ह्या बुब घराण्याला भेटलेला तो वारसा आहे तो.
वारसा आहे. म्हणून असा नेता हा amravati जिल्ह्यामध्ये दिनेश भाऊ बुबच निवडून येतील. आणि जे राहिला आता कॅन्डिडेटचा विषय, खूप चर्चा चालू आहे, कारण पैशाचा माप आहे. आमच्या भाऊजवळ पैसा नाही आहे, फक्त जनमत आहे. आमच्या भाऊने केलेली पावती हेच आहे फक्त जनमताची. आमच्या भाऊजवळ पैसा नाही, पैशाच्या समोर आमचा भाऊ काही विचारही करत नाही. पण एकच सांगतो तुम्हाला की जोही उमेदवार राहील तो भाऊच्या पुढून तिकडे तीन नंबर चार नंबर त्याचा नंबरच नाही सांगतायत, कारण नऊ नंबरवाला पहिला नंबरवरील. आता हे नंबर कुठं जातील हा याचा विचार तुम्ही करा मीडियानी.
दिनेश बुब जे प्रहारचे उमेदवार आहे, शिट्टी हे चिन्ह त्यांचं समोर आलेलं आहे. निवडणूक आयोगाने त्यांच्या उमेदवारीसमोर आता शिट्टी हे चिन्ह दे वाटप केलेलं आहे. संपूर्ण कार्यकर्ते बॅनर्स लावण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत. दुसरीकडे लक्ष जात असेल तर अनेक बॅनर्स आता तयार करण्यास सुरुवात झालेली आहेत. amravati जिल्ह्यात कानाकोपऱ्यात आता प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचे बॅनर्स लावण्यास सुरुवात होणार आहे. प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. अनेक पक्षांच्या उमेदवारांनी आजपासनं प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि यासोबतच आता amravati जिल्ह्यात प्रहार, काँग्रेस, भाजपा, बसपासह अपक्ष उमेदवार रिंगणात उभे आहेत. येणाऱ्या सव्वीस एप्रिलला amravati जिल्ह्यातील मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावून कौल देणार आहेत. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचं प्रमुख प्रचार कार्यालय इरविन चौकामध्ये सज्ज झालेलं आहे. संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या कामामध्ये लागलेले आहे. आजपासनं प्रचाराचा नारळ फोडून दिनेश बुबसह आमदार बच्चू कडू ग्रामीण स्तरावर दाखल झालेले आहेत आणि मुख्य प्रचार कार्यालयामध्ये सुद्धा दिनेश बुब यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी व्यस्त झाले आहेत. पुढील टप्प्यामध्ये पुढच्या पक्षांच्या उमेदवाराची कोणती तयारी आहे, मुख्य प्रचार कार्यालयामध्ये कोणकोणती व्यवस्था केलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत.